नमस्कार, HRUDAYA KITCHEN रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. चला मग आज आपण बनवणार आहोत कैरीचं पन्हं. कैरीच्या पन्ह्यासाठी आपण कैरी घेतलेली आहे. हिला आपण आता शिजवून घ्यायची आहे. आपण हिच्या आता तीन चार शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहेत. चार शिट्ट्या आपण घेऊन घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता की क कैरी आपण शिजवून घेतलेली आहे. आपण हिला आता थोडा वेळसाठी थंड थंडी करायसाठी आपण ठेवून घेऊ. थोडा वेळ फॅनमध्ये आपण हिला थोडा वेळ थंड करून घेऊ. कैरीच्या पन्ह्यासाठी आपण गूळ घेतलेला आहे. हे आपण आता याचं काढून घ्यायचं आहे असं. याचा आपण घ्यायचा आहे कोयचा. त्यानंतर आपण यामध्ये थंड पाणी टाकून घ्यायचं आहे. आपण आता पन्हं रेडी करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता गूळ टाकून घ्यायचा आहे. पन्हं मस्त गूळ वितळेपर्यंत पन्हं मस्त छान होऊ द्यायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवायचं आहे पन्हं. थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. कैरीचं गुळाचं पन्हं आपलं रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.